आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट या गटातून काम करतो, जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली. आज सांगलीमध्ये आमच्या इंडिया आघाडीमध्ये विशालदादा इच्छुक आहेत, इकडं आमचे पहलवान इच्छुक आहेत. त्या दोघांचं एक दोन दिवसात निर्णय होईल आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात होईल. आज देशभरात मोदी सरकारनं जी केलेली महागाई वाढ व इतर भ्रष्टाचार व भ्रष्टाचारी लोकांना घेतलेले, जवळ घेतलेले हे लोकांना काही आवडलेलं नाही. त्यामुळं सांगलीमध्ये त्याचा परिणाम होणार आहे आणि सांगलीमध्ये जो इंडिया आघाडीचा जो उमेदवार असेल तो प्रचंड अशा मताने निवडून येईल. याचं कारण म्हणजे भाजपमध्ये आता जे उमेदवार दिल्यात त्यांच्या विरोधात भाजपमधलेच काही माजी आमदार, आमदार, पदाधिकारी हे त्यांच्या विरोधात असल्यामुळं निश्चित स्वरूपामध्ये इंडिया आघाडीचा जो उमेदवार असेल तो निवडून येईल अशी मला खात्री आहे.
विद्यमान खासदारांनी काय केले आणि काय नाही केले?
आणि विद्यमान खासदारांनी काय केले आणि काय नाही केले हे सगळ्या जनतेला माहिती आहे. मात्र त्यांनी काय काम न केल्यामुळं आणि वाढती महागाई, भाजपला महागाई रोखता आली नाही. पेट्रोल आज 100च्या पुढे गेलेलं आहे, 400 रुपयाचा गॅस 1000च्या पुढे गेलेला आहे. इकडं विमानतळ विका, रेल्वे विका, इकडं म्हणायचं की मी चहा विकणार माणूस आहे आणि सगळा देश विकायची भूमिका जी मोदी सरकारने घेतलेली आहे, त्यामुळं प्रचंड असं एक उद्रेक आहे. काही लोक बोलत नाहीत, मात्र बोललं तर त्यांना ईडीसारखे, CBIसारखे खाती लावून मागं लावून पळवापळवी करायचं काम इथं चालू आहे. म्हणून आता लोकं बोलत नाहीत, बिनबोलता यांचा कार्यक्रम करणार आहेत. त्यामुळे निश्चित स्वरूपामध्ये सांगलीमध्ये भाजपचा खासदार निवडून येणार नाही.
या लोकसभेला महायुतीचे <clears throat> उमेदवार <clears throat> खासदार संजय काका पाटील हे मोठ्या फरकानं निवडून येतील. त्याचं कारण आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो 10 वर्षात विकास कामाचा जो डोंगर उभा केला आहे त्या डोंगराच्या अनुषंगानं खासदार संजय काका पाटील हे मोठ्या मार्जिननं निवडून येतील असे आज आमची शिवसेना व मित्रपक्षांची भूमिका आहे.
काकांनी कामं केली नाही आहेत, काकांनी काय केले नाही, नागरिकांमध्ये पण आक्रोश आहे.
जिल्ह्यामध्ये दोन दोन हायवे असतील, पाटबंधाऱ्याची कामं असतील किंवा इतर जो निधी आहे तो मोठ्या प्रमाणात काकांनी आणलेला आहे. पण विरोधकांचं काम आहे की विद्यमान खासदारांच्यावर टीका करायची. तर आता इंडिया आघाडीमध्येच मोठा धुडकूस उठलेला, त्यांना उमेदवार निश्चित करता येईना. एक पक्ष निश्चित करतो, एक पक्ष म्हणतो आम्ही मैत्रीपूर्ण लढत करतो. हे आधी इंडिया आघाडीने बघावं आणि नंतर महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्यावर टीका करावं, एवढंच मी त्यांना सांगतो.
मी सचिन जगदाळे, सांगली विधानसभा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट. लोकसभेच्या माध्यमातून जनतेचं मत सध्या भाजपच्या विरोधात असून सांगली लोकसभा मतदारसंघातून 100% महाविकास आघाडीचा उमेदवार मोठ्या फरकानं विजय होणार आहे. पाणीदार खासदार म्हणून संजय काकांच्या बाबतीत भाजपची लोकं बऱ्याच मोठ्या वल्गना करतात, पण जत असेल, कवठेमहांकाळ असेल, खानापूर आटपाडी असेल, या ठिकाणची लोक तर पाण्यासाठी वणवण करतायत, टँकर फिरवत आहेत. पण जे सांगली शहर कृष्णेच्या काठावरती वसले त्या कृष्णेच्या नदीमध्ये सुद्धा पाण्याचा अभाव जाणवतो. त्यामुळं संजय काकांनी जे जीवनावश्यक गोष्ट आहे पाणी, यासाठी सुद्धा खासदार या ठिकाणी कमी पडलेत आणि नरेंद्र मोदींनी केंद्रात केलेली कामं सांगून मतं मागायचा उद्योग हे खासदार करत आहेत. पण जनता 100% येणाऱ्या लोकसभेला खासदारांना मताच्या रूपातून या ठिकाणी आपला राग व्यक्त करेल आणि महाविकास आघाडीचा उमेदवार मोठ्या फरकाने विजयी होईल अशी आम्हाला खात्री आहे.
तुम्ही जनतेमध्ये फिरता, जनतेकडून तुम्हाला काय वाटतं, कुणाकडे जास्त कौल आहे?
जनतेचा कौल 100% महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. कारण ज्या ज्या लोकांच्यावरती भाजपनं भ्रष्टाचाराचे आरोप केले, जे गुन्हेगारीचे आरोप केले, त्या सर्व लोकांना स्वतःच्या वॉशिंग मशीनमध्ये घालून भाजप पक्षामध्ये घेतलं. हेच एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंच्यावरती आरोप केला की योग्य रीतीने आम्हाला अर्थमंत्र्यांच्याकडून पैसे मिळत नाहीत, निधी मिळत नाहीत आणि एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना सोडून भाजपसोबत गेले. त्याच एकनाथ ठाकरेंनी अजित पवारांनाच अर्थमंत्री म्हणून स्वतःच्या सोबत घेतलं आणि कामकाज सुरू ठेवलं. त्यामुळं ह्या भाजपकडं कोणताही अजेंडा नाही, फक्त 400 पार अशी घोषणा केली जाते. पण महायुतीमध्ये सगळा बेबनाव सुरू आहे. एकनाथ शिंदेंची लोकंसुद्धा आता राजीनामा देत आहेत, अजित पवारांची लोकंसुद्धा राजीनामा देत आहेत. कारण भाजपचं मित्रपक्षांना जवळ घ्यायचं, त्यांना संपवायचं आणि एकटाच मलिदा खायचं अशा पद्धतीची भूमिका भारतीय जनता पार्टीची सध्या सुरू आहे.
तुम्ही विशाल पाटलांना सपोर्ट करणार का चंद्रहार पाटलांना?
नाही, महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल त्याच्या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ताकदीने उभे राहील. मग तो उमेदवार विशाल पाटील असू देत, चंद्रहार पाटील असू देत, अन्य कुणी असू देत.
आदरणीय हिंदुहृदय सम्राट यांना विनम्र अभिवादन. या सांगली लोकसभा मतदारसंघातील जे विद्यमान खासदार संजय काका पाटील गेल्या 10 वर्षामध्ये विकास काम केले असे सांगून यावेळीसुद्धा तिसऱ्यांदा मतं मागायला सांगलीच्या जनतेसाठी फिरत आहेत. तर मला असं वाटतं आहे की गेल्या 10 वर्षामध्ये संजय काकांनी सांगलीच्या जनतेची, सांगलीकर, सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या जनतेचे एकही विकास काम केले नाही. विकास काम केलं केंद्र सरकारनं, जे रस्ते रोड रस्ते केले त्याच्यावर ह्यांनी मी काम एवढा निधी आणला म्हणून मिऱ्या वाटवायचं काम या खासदार संजय काकांनी केले. मला वाटतं आहे की आगामी या येणाऱ्या लोकसभेला सांगलीतील जनता, सुज्ञ जनता यांना मताच्या रूपानं या खासदारांना वैतागली आहे. त्याच्या मताच्या रूपानं सांगलीतील जनता यांना धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. कारण या ठिकाणी आमचा जो उमेदवार उबाठाचा उमेदवार असेल, विशाल पाटील असून देल किंवा आमचे चंद्रहार पाटील असून देल, जो कोण पक्षाचा अधिकृत उमेदवार देतील त्या पक्षाचा आम्ही सर्व पदाधिकारी राष्ट्रवादी असून देल, काँग्रेस असून देल व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी असून देल, सर्व ताकदीनं एक दिलानं एकजुटीनं या ठिकाणी काम करून आम्ही मोठ्या फरकानं या सांगली लोकसभेवर आम्ही महायुतीचा भगवा फडकल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
तुमचे नेते 3 दिवस राहिले होते, राऊत साहेब आले, त्यांच्याकडून तुम्हाला काय कळालं का कोणाकडं हे जाईल?
ज्या पद्धतीनं आदरणीय राऊत साहेबांनी ज्या ठिकाणी आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी या ठिकाणी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली, जे वरच्या लेवलला जे काय आहे ते आता अधिकृतरित्या आपल्या पक्षाकडून घोषणा झालेली आहे. मात्र जे कोण उमेदवार असेल त्याचा आम्ही एक निष्ठे एक दिलानं काम करू.
काय नाही, भाजप सरकारविरोधात जनतेत रोष आहे, युवकांच्यात रोष आहे. रोजगार जे उपलब्ध करून देतो असे नरेंद्र मोदी बोलले होते, असं काही झालेलं नाही. तरुण बेरोजगार आहेत आणि लोकांना काम नाही, काही नाही, उद्योग नाही, खायला लोक महाग झालेत, अन्नाला महाग झालेत, बेरोजगार आहेत.
किती लोकांना नोकऱ्या मिळाल्या मोदींनी सांगितल्याप्रमाणे का काय?
काही नाही, काय सगळं खोटे आश्वासन आहेत. मोदींचं सगळं मोठं आहेत, 15 लाख 15 लाख सगळे खोटे वादे केल्यात, काहीसुद्धा जनतेला मिळालेलं नाही मोदींकडून.
महागाईमध्ये कसं बघता तुम्ही? मागच्या वेळेला किती होती आणि आता काय कंपॅरिझन करायला तर?
भरपूर महागाई झाली. एक टू व्हीलर डिलक्स गाडी घ्यायची म्हटली तर 40,000 रुपयाला यायची, आज ती किंमत जवळजवळ 80,000 रुपये झाले. म्हणजे किंमती दुप्पट दुप्पट होत चालल्यात. आणि पेट्रोलचे दर रोज एक रुपया एक रुपया वाढवत वाढवत 100 गेला. आता इलेक्शन आल्यावर कमी कमी करत आलेत. गॅसच्या टाकीचं 1300 रुपये गेलता सिलेंडर, आता तो 700 800 900 करत आणलाय. इलेक्शन झाल्यानंतर हेही दुप्पट होईल,
मोदी आले तर दुप्पट होईल.
दुप्पट होणार, 100% दुप्पट होणार. हे इलेक्शन पुरतं कमी केलेले रेट आहे ते.
विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरती काय केले का कामं त्यांनी?
काही काही काम केलेलं नाही. कुठलेही त्यांचे शिक्षण मंत्री हे हुशार सुशिक्षित नाही आहेत, काही सुद्धा नाही आहे त्यांचं काम.
म्हणजे कर्नाटकात महिलांना पण 100% फ्री आहे, बस असेल किंवा अन्य काय असेल, तर महाराष्ट्रात तसं काय तुम्हाला वाटतं का?
बरोबर, काही नाही, काही फ्री नाही. महाराष्ट्र सरकार तर देवेंद्र फडणवीसांनी पूर्ण महाराष्ट्राची वाट लावलेली आहे. फडणवीस सरकारने तर पूर्ण वाट लावली आहे. सगळे आमदार खासदार फोडाफोडीचं राजकारण एवढं घाणेरडं झालं आहे. महाराष्ट्रात असलं राजकारण कधीही पाहिलं नव्हतं. एवढं राजकारणावर किळस यावा अशी मानसिकता लोकांची झाली. लोकांचा विश्वास राजकारण्यांवर राहिलेला नाही यामुळे.
त्याचप्रमाणे सांगलीची क्रीडा चालू आहे, या क्रीडाबद्दल काय वाटतं, विशाल पाटील का चंद्रहार पाटील?
नाही, असं सांगू शकत नाही. महाविकास आघाडीचा कोणी उमेदवार असेल तर त्याला मताधिक्य चांगलं मिळेल असं वाटतंय. कोण आहे ह्याच्यापेक्षा भाजपला पाडायचा ही माणसांनी ठरवलेलं आहे असं मला वाटतंय. आणि चंद्रहार पाटील असतील, हे नवीन जरी असले तरीसुद्धा त्यांना मतदान होईल आणि विशाल पाटील जरी झाले तरीसुद्धा तेही चांगले मुरब्बी राजकारणी आहेत, त्यांनासुद्धा यश येऊ शकतं. भाजप विरोधात लाट असल्यामुळं कोणीही चालेल, चंद्रहार पाटील सुद्धा उत्तमच उमेदवार आहेत.
नाही, सध्याच्या लोकसभेवर बोलायचं म्हणजे झालं तर आत्ता जे भाजपचं जे धोरण चालू आहे ते अक्षरशः चुकीचं आहे. म्हणजे लोकांना ईडी संदर्भात त्रास द्यायचा किंवा घ्यायचे, परत तीच लोकं भाजपमध्ये घ्यायची, हे जे प्रकार चालला आहे ते पूर्ण चुकीचं आहे. त्यामुळं ह्यावेळी भाजप विरोधातच सगळं होईल हे मला वाटतं.
सांगलीत तुम्हाला काय वाटतं, सांगलीत कुणाचं चांगलं म्हणजे कोण निवडून येईल सांगलीत?
नाही, सांगलीत भाजप विरोधीच मतदान होणार आहे. इथं भाजपला अक्षरशः लोक नाकारतील असा विषय आहे भाजपचा इथं.
विशाल पाटील का चंद्रहार पाटील?
नाही, आता उमेदवार कोण पहिला फिक्स होतोय त्याच्यावर ठरणार ना. अजून विशाल पाटलाची भूमिका स्पष्ट झालेली नाही आहे, त्याच्यावर आपल्याला कळेल काय होईल ते.
विशाल पाटील सकाळी बोलले की उद्या आमची भूमिका आम्ही स्पष्ट करणार, उद्या पाडवा आहे.
हां, ज्यावेळी भूमिका स्पष्ट होईल त्यावेळी मी त्यावर बोलेन तुम्हाला.
महागाई वाढलेली आहे, याबद्दल कसं बघता?
नाही, महागाई भाजपचे पूर्ण वाढवलेली आहे. कारण काँग्रेस सरकार काळात 60-65 रुपयानं तुम्हाला पेट्रोल मिळायचे, आता 100 पार पेट्रोल झालेलं आहे. परत खाद्यतेल ह्याचे प्रकार बरेच दुप्पट तिप्पटच्या रेटने वाढलेले आहेत. त्यामुळं भाजप सरकार आल्यापासून लोकांना महागाई ही त्रास सहनच करायला लागत आहे.
मी एकनाथ शिंदे गट उपजिल्हा प्रमुख उमाकांत कार्वेकर. आज आपण तुम्ही आम्हाला ह्या सगळ्या माहिती गोळा करण्याच्या माध्यमातून बोलवला त्याबद्दल आम्ही तुमच्या सर्वांचे पहिल्यांदा आभार मानतो. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे जनसामान्यांचे मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातात महाराष्ट्रामध्ये. त्यांच्या माध्यमातून आरोग्याच्या प्रश्नासाठी तळागाळातल्या लोकांसाठी बराच निधी आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये आलेला आहे. मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून तो निधी आलेला आहे, आरोग्याच्या माध्यमातून तो निधी आलेला आहे आणि शासकीय योजनांच्या माध्यमातून बरेच लाभार्थी जे आजपर्यंत मी गेले 28 वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून काम करतो, या माध्यमातून पाहत आलेलो आहे की हे आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारचा निधी कामं या पद्धतीने झालेली नव्हती. ती कामं आज आपल्यामध्ये होताना दिसत आहेत आणि ही कामं फक्त महायुतीनेच केलेली आहेत आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ही तळागाळापर्यंत आमच्या माध्यमातून कशी पोहोचवता येतील हे पाहिलेलं आहे. त्यामुळं जनसामान्यांची कामं झालेली आहेत, जनसामान्यांचे प्रश्न मिटलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आज आपण लोकसभेच्या समोर जात आहे. या लोकसभेच्या माध्यमातून संजय काका पाटील आपले सांगलीचे उमेदवार आहेत, ते विद्यमान उमेदवार आहेत पहिले आणि चांगल्या माध्यमातून ते लोकसभेमध्ये निवडून आलेले आहेत. त्यांच्या कामाची पद्धत पाहता म्हैसाळ योजनेतून पाणी जतपर्यंत पोहोचवणे किंवा इतर बरेच काही शासकीय केंद्रातनं ज्या काही निधी आणायचे प्रश्न असतील ते त्यांनी सोडवलेले आहेत आणि ह्या माध्यमातून त्यांना मतं मागण्याचा पूर्ण अधिकार आहे.
जनसामान्यांना हे कळतं की आपण कुणाला मत दिलं पाहिजे. आणि मोदी साहेबांच्या माध्यमातून आपल्या सांगली जिल्ह्याला बरेच रेल्वेचे प्रश्न असतील, बरेच पाण्याचे प्रश्न असतील आणि बरेच काय विमानतळाचे प्रश्न असतील, हे सोडवण्याचा प्रयत्न होत असताना दिसत आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार जे आपले संजय काका पाटील आहेत, हे गेल्या वेळेपेक्षा, गेल्या पंचवार्षिकपेक्षा जास्त मतांना निवडून येतील अशी मी ग्वाही देतो. आणि आमच्या वरिष्ठ पातळीवरती आमचे उदय सामंत साहेब इथं आले होते काही दिवसापूर्वी. त्या मीटिंगमध्ये किंवा त्या ह्याच्यामध्ये ठरलेलं आहे की महायुतीच्या उमेदवाराला सर्व घटक पक्षांनी सहकार्य करून, घटक पक्षाने एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने आपण त्या पद्धतीने प्रचार करायचा आहे. तसा त्यांचा आदेश पुढच्या टायमाला आला, पुढे येईल आदेश, त्या पद्धतीने काम केलं जाईल.